Hi friend, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये आणि अ, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. आजचा विषय जो आहे हा वेगळा विषय आहे, कारण की मी आत्तापर्यंत अ, मी दुकानांचे अ, व्हिडिओ बनवले, ट्रॅव्हल्सचे व्हिडिओ बनवले, पण आजचा हा जो टॉपिक आहे हा स्पोर्ट्सवरती आहे, क्रिकेटवरती आहे. कारण की आज अ, इंडिया आणि England under nineteen world cup final होती आणि इंडियाने आजची फायनल जिंकलेली आहे. तर सर्वप्रथम मी इंडियन टीमला अभिनंदन करतो की अ, खूप चांगले खेळले. अ, तर त्या विषयावरती आपण पुढे बन- बोलणार आहोत आणि अ, क्रिकेटबद्दल जेवढी मला माहिती आहे तेवढी मी अ, या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या येणाऱ्या काही व्हिडिओंमध्ये मी मांडणार आहे. हा माझा पॉईंट ऑफ व्ह्यू असेल. मे बी मी चुकीचंही असलो तर मला करेक्ट करा कमेंट करून. तर आज अ, इंडिया आणि इंग्लंडची अंडर नाईन्टीन वर्ल्ड कपची फायनल होती आणि इंडियाने जो अ, खेळ खेळला अ, एक नंबर होता, म्हणजे नेक्स्ट लेवलचे खेळ होता. पहिली बॅटिंग करून अ, इंडियाने चारशे अकरांचा धावा केल्या होत्या आणि इंग्लंडला चेस करण्यासाठी चारशे बाराचा टार्गेट दिला. तर अ, हा खूप मोठा चेस आहे. आजपर्यंत कोणीही अ, फायनलमध्ये एवढा मोठा चेस केलेला नाही आहे. तरीसुद्धा इंग्लंड टीमचं सुद्धा अभिनंदन करतो, कारण की त्यांनी चेसमध्ये तीनशे बारा धावा केल्या आणि ऑल आऊट झाले ते. अ, तर आजच्या मॅचचं जर अ, पूर्ण समरी सांगायचं झालं तर आज हिरो होता आजच्या मॅचचा वैभव सूर्यवंशी. अ, ज्या पद्धतीने तो खेळला म्हणजे अप्रतिम, म्हणजे असं वाटलं नाही की फायनल मॅच खेळतोय तो. प्रेशर त्यांनी पूर्ण सर्वांचं काढून टाकलं होतं. एकशे पंच्याहत्तर धावा, त्या पण ऐंशी बॉलमध्ये दोनशेच्या स्ट्राईक रेटने खेळला तो. अप्रतिम खेळ खेळला. पंधरा बाउंड्रीज आणि पंधरा सिक्सेस मारले त्याने. त्याचबरोबर आयुष म्हात्रे यांनी सुद्धा हाफ सेंचुरी केली. एक कॅप्टनची म्हणतात ना मेन पारी असते, जो सेमीफायनलपासून फॉर्ममध्ये आला, तर अ, आयुष म्हात्रेने सुद्धा खूप चांगला खेळ खेळला. पण वैभव सूर्यवंशीचा फ्युचर मला असं वाटतं की आहे ना इंडियन क्रिकेटसाठी खूप ब्राईट आहे, कारण की अगोदरचे एशिया कपसुद्धा ते खेळले होते, त्यातसुद्धा त्यांनी धावा केल्या होत्या. त्या अगोदर अ, काही बॅट बायलॅटरल सिरीज खेळलं होतं, त्याच्यामध्येही खेळला आणि गेल्या वर्षी I P एलमध्ये त्यांनी सेंचुरी केली होती. राजस्थान रॉयल्समधून खेळला होता तो. खूप कमी वयात तो खेळतोय आणि टेम्परामेंट जबरदस्त आहे, हिटर आहे आणि ओपनिंगसाठी परफेक्ट बॅट्समन आहे तो. आजचा मॅच खूप छान होता आणि फायनल शेवटी इंडियाने जिंकली. आणि इंडियाच्या बॉलिंगबद्दल थोडंसं सांगायचं झालं तर विकेट जे होते ते बॅटिंगच्या फेवरला होत्या आणि पाटा विकेट आपण बोलू शकतो. तर बॉलर्सने पण चांगली कामगिरी केली. तीनशे it's not bad की ना तुम्ही डिफेंड करायला चारशे जर डिफेंड करायला त्यांना दिले आहेत, चारशे खूप मोठ्या धावा असतात.
पण अ, अमरीशने खूप चांगली बॉलिंग केली, तीन विकेट घेतल्या त्याने. कनिषने एक विकेट घेतली. आयुष म्हात्रेचे ओव्हर जी फर्स्ट ओव्हर होती त्यामध्ये दोन विकेट गेल्या. आयुष म्हात्रेने एक घेतली आणि एक रनआउट केला. खूप असं ओव्हरऑल टीम गेम दिसला आजच्या मॅचमध्ये. टीम स्पिरिटही हाय होता. वाटलं नव्हतं की ही फायनल एवढ्या अ, एकदम रोमांचक मूडमध्ये जाईल. तर अ, खूप खूप अभिनंदन अ, इंडियन क्रिकेट टीमचं. अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप आपण जिंकलेलो आहे. आजचा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि वैभव सूर्यवंशीला फ्युचरसाठी ऑल the best. तर अ, हा व्हिडिओ आता मी इथेच रॅपअप करतो आणि भेटतो एक नवीन व्हिडिओमध्ये. अ, क्रिकेटचे काही मॅचेस आता सुरू होत आहेत. वर्ल्ड कप टी ट्वेंटी इंडियामध्ये सुरू होणार आहे. तर उद्या इंडिया आणि यू एस एची मॅच आहे वानखेडेमध्ये. तर त्या मॅचचे सुद्धा आपण पॉईंट ऑफ व्ह्यू या चॅनलवरती ठेवणार आहोत. तर पाहत राहा माझा यूट्यूब चॅनल Nilesh Nerale. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका आणि हिट करा बेल आयकन. माझे येणारे व्हिडिओज जे आहेत ते तुम्हाला सर्वप्रथम मिळतील. तर अ, हा व्हिडिओ इथेच रॅपअप करतो आणि भेटतो एक नवीन मॅचमध्ये पॉईंट ऑफ व्ह्यू घेऊन. Tata, bye bye.